पण ते जाऊ दे, मला विचारायचंच आहे आज.
काय
आवाज कमी कर गाण्याचा.
गाणं नाही चालत.
नाही नाही, झालत काय मधी बा तुम्हाला झालं होतं काय? हा झालत काय यांना तू काय झालत काय बोला.
मला नव्हतं काय झालं, ते मागच्या विचार.
काहीच नव्हतं झालं.
पोरग काय आता सांगायचंय तुम्हाला, पुरीवानी रुसून बसलं होत. हा पोरगी नाही रुसत एवढे वेळ बॉस करतील. हो
तू काहीच नाही करी. कव्वा
काय काय म्हणणं तो?
तू व्हिडिओ नको काढू.
बरं राहुल आवरलंय सगळं?
माझं आवरलं, तुझी चड्डी बघ.
चड्डी ओके. निघायचं का मग?
ओके का? हा,
निघायचं का मंडळी?
Yes yes.
बॅगेत टाका सगळं.
चलो घरी येतो काय? मग कशाला येतोय?
चल
मी
बस.
तर
नाही नाही
येशील का एकटा येशील का आमच्या घरी?
पाय येत कोणाचा
नाही
नाही अथर्व
नाही फोन दे
ठोकळा आलाय बाजारात, पाहू अथर्व दाखव.
मामाला दाखव.
ए एखादा ठोकळा आहे थांब पाहू दे मला.
दे.
थांब ना.
हे खरंच वीसचा ठोकळा आला, मी आता पहिल्यांदा पाहिला.
हा ना, बर्गर
तर आता इथं राहुल गाडी शिकू राहिलाय. ए भाऊ गाडी नीट चालव बरं.
सरळ घ्या ना इकडे.
कुठे येतं का
हा घे सरळ.
पाय एवढ्या एवढ्या कितवीला रे भाऊ?
दुसरी
दुसरीला आहे नकट. हा इती बर का गाडी, इती पोराला
इकडे फिरव, इकडे फिरव. हा, थोडं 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 बस. आता इकडे फिरवायचं का गाडी?
इती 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 का नाही?
येते ना गाडी.
हा
फिरव फिरव हळू, थोडी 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 फिरव फिरव
मी का आलं
बस बस बस.
फिरव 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 अजून फिरव थोडी. हम्म.
इथं खाऊ घ्यायचंय का?
नाही
हा अरे बाबू काय?
मी इथं नाही गाव गेलो.
हा इथं नाही मग आम्हाला उतर.
उतर खाली, उतर
या बाई इथं खाऊचं दुकान आहे
उतर बॅट, उतर आता उतर, टाइम झाला आम्हाला.
आणि त्यामुळं पोरगा आलंय गाडी चालू इथे. मला वाटलं फार आता इथून जाईन का तेच तू?
ते काय मग येईल तिकडे पण.
मग तर भारी सिस्टीम. तेव्हा तेव्हा गेलेला आहे, आता खाऊ येईन. अथर्व जाऊ का?
जा ना.
जाऊ काय? ए बाबा बाय बाय.
बाबा
ए बुबडू इकडे, तो नाव काय? ए बाबा ए ए प्रिया जाऊ का अथर्व? Bye bye.
संत शेठ आम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ कसा ए प्रिया त्या. तर आज आम्ही चाललेलो आहे सांदन व्हॅलीला, म्हणजे आपल्या सांदन दरीला. तर आमची टीम रेडी आहे. राहुल जी सदगीर इकडं, अनिरुद्ध सर आणि तिघच ट्रिओ.
थ्री ट्रायो, हा तेच ते, that is that.
ट्रिओ नाही रे, ट्रायो राहत ते.
तर चाललेलो आहे आता, व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, काही विषय नाही. आणि काहीच बोलायचं नाही आपल्याला, डायरेक्ट तुम्हाला आता ना सांदन दरीतच घेऊन जातो डायरेक्ट कॅमेरा. चलो मित्रांनो, गाडी एवढी भारी ना, आता मध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिलीच असेल, गाडी घेऊन टाकली आणि नाद करून टाकला. म्हणजे आता आम्हाला इंडाय मोकळे आम्ही.
का आज गवत कापले ना?
इथून आता डायरेक्ट आपण म्हणजे घाट आहे ना.
हा. बुद्धी न तनु जान
जानिके.
पवन कुमार बल बुद्धी बरोबर जास्त उंची.
इथं शंभर एकर आहे, तिकडे किती आहे?
तिकडं साडेचारशे एकर आहे.
साडेचारशे. बाबो,
ते पुढं पवन चक्के दिसतंय ना, ते आपल्या जागे होईल, त्यांना भाड्याने दिलंय.
हा का भाड्यानी का?
भाड्या
आणि भात किती एकर राहतोय?
भात राहतोय साडे बत्तेचाळीस.
साडे बत्तेचाळीस का एकर? ये बाबा, शंभर एकराच जे हे ते म्हणजे कसं आहे, काय विषय?
हा, एकर. ते पूर्ण गु- गुरांना राणे गावात कापायला ते आपलं.
हा का, म्हणजे ते शेतीने डायरेक्ट गवत.
हा हा.
आणि तिकडे साडेचारशे एकर काय?
तिकडे साडे बत्तेचाळीस एकर मध्ये वात होतोय.
हा बाकी हा का बाबो, लय मोठं आहे ना हे.
मग बाकी असंच माल बाकीचा काही. त्या तिकडे पुढं पवन चक्की दिसतंय का?
थांबा, हा हा पवन चक्की दिसली का?
हा, तो आक तो तिकडचा आखा डोंगरच आपलाय.
हा बाय, म्हणजे एवढं मोठं राष्ट्र नाही.
पाय आता सोपं वाटलं का तुला?
हा इकडं ते राष्ट्र नाही सगळं. यार दिसायला दिसतंय का नाही? या बाई पुढं पहा, पवन चक्क्या बिक्क्या, म्हणजे पवन चक्क्या बिक्क्या नाही चक्की. अरे पण ते जाऊ दे, मला विचारायचंच आहे आज.
काय
आवाज कमी कर गाण्याचा.
गाणं नाही चालत.
नाही नाही, झालत काय मधी बुवा तुम्हाला झालं होतं काय? हा झालत काय यांना तू
माल नव्हतं काय झालं ते मागच्या विचार.
काय झालत काय बोला.
काहीच नव्हतं झालं.
पोरग काय आता सांगायचंय तुम्हाला, पुरीवानी रुसून बसलं होत. हा पोरगी नाही रुसत एवढ्या वेळ बोलायला, ये असंही काय बोलावा तुम्हाला. झालत काय नेमकी? जाऊ दे, कोणी हा म्हणलं नाही म्हणलं का काय झालत काय?
काही नाही.
हा अहो पुरी एवढे नाटक नाही करते, खरं सांगतो तुम्हाला. मग नाही नाही गंज पाहिले पण एवढे नाटक नाही करते.
कोणत्या पोरीचे नाटकं पाहिजे?
पाहिले म्हणजे मग आता काय अनुभव नाही म्हणजे
तुला लय अनुभव वाटतोय पोरींच्या नाटकांचा.
नाही, तुम्ही लईच पोरींचे नाटकं झेलले वाटतं आता
आपण नाही का, नाही अजून झेलायची.
होऊन जायचे.
नाही मग तुला काय माहिती पोरं किती नाटकं करते?
अरे कलियुग आहे, कलियुगात माहिती नाही होत.
हा, मग तुला काय माहिती? कुठून माहिती तुला?
माहिती होत आहे का नाही?
अनुभव शिवाय काहीच नाही माहिती होत.
अनुभव शिवाय नाही. बजाव तुला आहे ना अनुभव?
पुढं पाय, मला काहीच अनुभव आला, मी म्हणलोच नाही ना मग त्यांनी तसे नाटक केले
हा का? नाही नाही केली का नाही? हा का? आणि तो- तो असं बोलत नव्हता का?
काय? अरे हा पण मग तो बोलत नव्हता, पण पुरी सारखं कसं करतोय ते नव्हतं ना माहिती मला.
मग बाई सारखं करायचं. पा किती खतरनाक. ये बाबो, अरे बाबो काय घाटे राहुल ह्यो. ओ असं लाग बाबा, हे खतरनाक आहे. हा कोणता घाट आहे?
हम्म?
गावी पांडुरंग व्यावा. विषय काय माहिती का, आम्ही ना पावसाळ्यात एवढं कुठं फिरायला जात नाही पावसा पाण्याचं, आणि हे उन्हाळ्यात निघतोय. आणि अपेक्षा काय, अपेक्षा काय आपल्या
आमची काहीच नाही भाऊ.
हिरवगार वातावरण कसं चलेगा. तर पाहू आता.
उन्हाळा आहे का आता? हिवाळा आहे.
आ?
आता हिवाळा आहे, उन्हाळा थोडी.
हा पण उन्हाळाच लागेल ना.
काही बोलतो लोक, तू काही येडत काढतो काय?
नाही नाही, अरे मेंटल आता हे उन्हाळाच लागला ना, हे गवत वाळत वाळत आलं ना.
मरणाचं काय अर्थ आहे? काय तू उन्हाळा? तू
नाही त्रास आहे.
नाही नाही, अरे गाडी थांबव ना.
नगरची तांडे माहिती का तुला? उतर खाली, उतर.
अयो. निळवंडे धरण.
तुम्ही या पाणी प्याते बरं का,
येस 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 ब्रो, हेच आपल्या पाठाला पाणी येत आहे.
तुमच्यामुळे एवढं खाली पातळी गेली त्याची.
मग काय करू आम्ही?
आम्ही आता
हा करायचं काय आम्ही?
हे आमच्या अकोल्याची कृपा आहे.
मग आम्ही कुठं नाही म्हणतो.
अरे सम्राट.
तसं आलोय आम्ही निळवंडे धरणावरती. एक नंबर डायरेक्ट व्ह्यू निळवंडे डॅम. हे पाणी लई पण का यंदा पण हे का थोडं पाणी नाही राहू.
अकोल्याला पाऊस जास्ती होतोय.
मग नातकुळा आहे अकोले, महाराष्ट्र पुण्यवान आहे आपलं.
आ- अकोलेकर पौर्णिमा नाही जास्ती.
समजलं काय? ओय गाडी घेऊन कुठं चालले, येऊ दे. तर मित्रांनो मला सोडून गेलेले आहेत पोर, पण आपलं निळवंडे धरण पा ना दे का नाही पैसे काय? हा गाडी पुढे घेऊन चालली टाटा पंच. ए काय रे गाडी धुतली होती पार, आता तर पार मळाली. काय किती क्लास दिसतंय आपलं निळवंडे धरण, एक नंबर डायरी. या बा पाणी सोडलंय वाटतं नदीला, काय विषय नाही. किती क्वालिटी रे, किती क्वालिटी. चला आता पुढं जायचंय आम्हाला, तर जातो आम्ही आता पुढं. पोरं थांब, उतरले नाही पोरं, माहिती तुम्हाला.
आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली बर का. आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली, समजलं ना?
काय चांगली तर.
हा चला, उघड आहे प्रिया ए. तर आता आम्ही आलेलो आहे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा.
बाकी दरवाजा इथून पाणी सोडतो.
ये बा, इथूनच पाणी येत भंडारदऱ्याच.
पूर्ण भरेल का?
<coughs> या ओय, खतरनाक आहे रे.
जास्त वर घेत असते ना त्याला दरवाजा.
हम्म चला पुढं आता.
इथं खाली जाऊन परत वर येऊ आपण.
हा बघा भिंत यत्र बघा, दिस is the Bhandardara. ही कोणती भिंत आहे?
हे भंडारा जराशी पण
अरे म्हणजे काय साईडला काय म्हणते,
नाही नाही, तसं नाही काही.
मेन भिंत तिकडून आहे ना, म्हणजे पाणी
हीच आहे हा. ही मेन मेन हीच आहे ना.
आणि पाणी सोडायचं तिकडून आहे बा, लोखंडी
इ- इकडून पण सोडतात पाणी, पण मग जास्त करून तिकडनं सोडलं जातं पाणी.
त्याचे पाणी पण तिथं वंग साचलंय ते तिला.
तवंग.
ते कोड वगैरे, ते बॉम्ब वगैरे लावलेलं म्हणतात ना, ते इथे
हम्म असे त्यांनी
कोणी लावली बॉ?
इंग्रज आहे.
इंग्रजांनी
कोड वगैरे तिकडून ऑपरेट होता अजून.
म्हणजे सॅटेलाइटला कनेक्ट आहे.
चाल बरं, एक फोटो काढ बरं, फोटो काढ बरं.
फोटो हा आला फोटो. <laughs> हे मित्र भेटले कल्याणवरून. लो हा, काय करताय तुम्ही? गाडी नाही, गाडी हे काय म्हणतात राहुल ना,
आम्ही असंच फिरायला आलो. Ride
rider
riding riding
bike ride.
Rider.
bike bike rider. किती लांब आहे इथून सांदणदरी?
काय पंधरा किलोमीटर आहे.
चला, आहे का विचार तुमचा यायचा?
फोर पॉईंट फोर.
हा बघू, आमच्या आहेत अजून एक हा पंधरा मिनिटं फोर पॉईंट फोर किलोमीटर.
चला मग सोबत जाऊ, काय विषय.
नाही, सरळ गेलं ना मग जात.
आलोय आम्ही धरणावरती. पावसाळी हे सगळं पॅक राहतं बरं का. हा आता जरा पावसाळा संपला, त्यामुळं आता ये ये बा रिव्हर्स फॉल, भंडारदरा सगळं दिले बा. सांदणदरी इथं जायचे आता आपल्याला. हा राहुल क्या रे पा विहंगमय दृश्यम हम. बोटिंग चालू आहे. आईचा लाडका मग. चलो पापाने, ओ my God. नमस्कार,
नमस्कार.
इथं आपल्याला ओळखलेलं आहे. तुम्ही संगमनेरचेच आहे?
अ, घारगाव.
गारगाव बोटा.
गारगाव बोटा.
हे बघ.
बोटिंग चालू आहे इकडं आणि इकडं पवायचं काम चालू आहे. ओरा बाबू बाप, सूर्याचे किरण पाय राहुल कसे आली.
आम्ही दाखवले.
एकच नंबर.
आम्ही दाखवले तुला.
घ्या पुढं.
तो डोंगर पाहिला का कसं आहे पुढं?
कोणता? हा त्या ना
सह्याद्री याला म्हणतात.
तो पाय कसा आहे पुढं.
सह्याद्री.
बाई म्हणते माझ्या फोटो काढ.
वर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेमावर वर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तुझ म्हणते गद्दार मला.
वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, तरी कर तूच म्हणते गद्दर मला. पाखरा
पाखरा
आजाद केलं तुला,
केलं तुला. आता गाड्या पुढे निघून गेल्या.
केलं तुला. आता आलेलो आहे रतनवाडीला. पावती फाडायची इथं. घेतला नाही एकदा, घेतला ना मग आम्ही एकदा घेतलंय ना.
माझ्याकडून नाही सर, तुम्ही पण माझ्याकडून पण पण नाही घ्या ना.
नाही नाही घेतलंय का पण बया एकदा घेतलंय ना.
नाही सर, माझ्याकडून पण.
नाव सांगतो.
समीक्षा.
समीक्षा. कितीला जाते शाळेत?
दुसरी.
दुसरीला.
घ्या ना.
घेऊ का? कितीला?
वीस.
वीस. का बरं वीस? का बरं वीसला
सर्विसला असेल.
सांग ना, का बरं वीसला? हा मला वीसलाच देणार, कमी नाही देणार, कमी नाही का घेत. राहुल आहे.
घ्या ना सर.
तिची इच्छा आहे. समीक्षा, समीक्षा किती घेशील या फुलाची?
वीस.
हा आज आधी दहा महिने, आता वीस घेशील का?
दुसरे दाखव अजून कसे दाखव बरं. हे कितीला आहे?
तेवीस.
तेवीसलाच आहे का?
तर पोरगी फुलं विकती, हेच देणार का आम्हाला? ते घे, ते कोणतं घेऊ? हे घेऊ का हे घेऊ?
तुम्ही घ्या सांगतो.
बरं राहू दे, चल. किती देऊ मग? दहा देऊ का वीस देऊ?
वीस.
तू आधी दहा म्हणली ना. हा इकडे ये, अभ्यास कर, मोठी हो. हा चल बाय बाय. आता चाललेलो आहे रतनवाडीच्या महादेव मंदिराकडे. एक नंबर आहे, काय विषय नाही. बघा रतनवाडी मंदिर.
घ्या सर.
अहो घेतले, दोनदा घेतले.
एकदा नाही गेलं, दोनदा नाही गेलं, तुमच्या हातात फुलंच नाही येत.
त्या का त्यांच्या हातात दिले ना.
आणि ते त्यांनी गेलं.
आता काय करीत आहे, दोनदा घेतले. किती सुंदर असं मंदिर आहे बघा, आजूबाजूचा परिसर.
ते ही महादेवाची पिंड आहे, ती सहा महिने पाण्यात राहते. मग सहा महिन्यानंतर पाणी हळूहळू कमी होतं. त्यात पाणी कमी होताना दिसते बघ.
आणि पूर्ण कोरीव दगड काम आहे.
पूर्ण दगडात कोरीव काम केलेलं आहे.
म्हणजे पाणी जसं जसं खाली जाईल तसं.
तसं नाही, हळूहळू सहा महिने म्हणजे अं, निसर्ग स्वतः महादेवाच्या पिंडीला पाण्याचा अभिषेक करत असतो सतत सहा महिने.
सहा महिने. म्हणजे हे पूर्ण पा पाण्यात राहते नाही का सहा महिने. किती सुंदर असं मंदिर बघा, म्हणजे पूर्ण दगडात शिल्प कला म्हणजे नाही का कोरलेलं एकदम. मित्रांनो, खरं सांगायचं झालं म्हणजे ना, पूर्वीच्या काळी जे काही आपल्या अ, दे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी काही मंदिरं बनली त्यापैकी हे रतनवाडीचं मंदिर आहे. स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट असा नमुना आहे. म्हणजे आता असं मंदिर बांधणं ना शक्यच नाही, एवढं बारीक असं नक्षीदार काम आहे. आणि त्या नक्षीदार कामातून त्यांना अनेक असे उपदेश म्हणजे नाही का, अं, काय म्हणते त्याला, सूचना सांगायच्या होत्या नाही का, आपल्याला जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायचे होते. त्या प्रत्येक कलाकृतीतून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते. असं मंदिर आहे ना, खरंच म्हणजे एक नंबर आहे डायरेक्ट रतनवाडीचं महादेवाचं मंदिर. ओम नमः शिवाय.
हे E S I
इकडे इंग्लिशमध्ये, इथं हिंदी आणि सगळी माहिती दिलेली मंदिराची.
E S I ने लावलेलं आहे.
अमृतेश्वर हा
ई एस I, भारतीय पुरातत्व विभाग.
आर्किओलॉजिस्ट.
अमृतेश्वर.
चलो, आता चाललेलो आहे आम्ही पुढे, पुढच्या दिशेने. चला.